बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत. आता बातम्या विस्तारानं. माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी रविवारी आखलेल्या विशाळगड अतिक्रमणमुक्त मोहिमेला हिंसक वळण लागलं आणि एकच खळबळ उडाली. ज्या मुस्लिम समाजातील लोकांच्या घरांची आणि दुकानांची तोडफोड झाली त्याबद्दल विचारपूस करण्यासाठी आज सकाळी खासदार शाहू छत्रपती आणि इंडिया आघाडीचे प्रमुख नेते विशाळगडला रवाना झाले. पण विशाळगडावर जमावबंदीचा आदेश असल्याचं सांगून पोलिसांनी खासदार शाहू महाराज आणि अन्य नेत्यांना पांढरपाणी परिसरातच रोखलं. इंडिया आघाडीच्या नेत्यांना आणि पत्रकारांनाही गजापूरकडे जाण्यास पोलिसांनी मज्जाव केला. यावेळी पोलीस आणि पत्रकार यांच्यात जोरदार शाब्दिक वादावादी झाली, तर इंडिया आघाडीच्या नेत्यांनीही पोलिसांच्या भूमिकेबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली. या सगळ्या प्रकारामुळे पांढरपाणी परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं.
आज सकाळी दहा वाजता खासदार शाहू छत्रपती, आमदार सतेज पाटील आणि इंडिया आघाडीतील Kolhapur आतील नेते मंडळी विशाळगडाकडे रवाना झाले. गजापूरमधील ज्या मुस्लिम समाजातील लोकांच्या घरांची आणि दुकानांची तोडफोड झाली होती त्याबद्दल माहिती घेऊन संबंधित लोकांना दिलासा देण्यासाठी खासदार शाहू छत्रपती Kolhapur आतून निघाले. पण दुपारी बाराच्या दरम्यान पांढरपाणीजवळच खासदार शाहू छत्रपती, आमदार सतेज पाटील यांच्यासह इंडिया आघाडीतील नेते आणि पत्रकारांनाही पोलिसांनी अडवलं. विशाळगड आणि गजापूर परिसरात जमावबंदी आदेश लागू असल्यानं आपल्याला पुढं जाता येणार नाही असं पोलिसांनी सांगितलं. यावेळी खासदार शाहू महाराज आणि आमदार पाटील यांनी पोलिसांच्या भूमिकेबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली. तसंच प्रमुख पंधरा लोकांना गजापूरमध्ये जाऊ द्यावं अशी पोलिसांना विनंती केली, पण पोलिसांनी सर्वांनाच अडवून धरलं. यावेळी काही पत्रकार गजापूर आणि विशाळगडला वार्तांकनासाठी जाऊ इच्छित होते, पण पोलिसांनी पत्रकार आणि छायाचित्रकारांनाही पांढरपाणीजवळ अडवून धरलं. त्यामुळे पोलीस आणि पत्रकारांमध्ये धक्काबुक्की झाली.
मला चाकू लावला त्यावेळी कुठं होती पोलीस? हे कुठं होतीत रे?
त्यानंतर काही वेळानं शाहूवाडीचे प्रांताधिकारी आणि वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा करून खासदार शाहू महाराज, आमदार सतेज पाटील, सत्यजित पाटील सरुडकर यांच्यासह इंडिया आघाडीतील प्रमुख पंधरा नेते मंडळींना गजापूरपर्यंत सोडण्यात आलं. त्यानंतर शाहू महाराजांनी गजापूरमध्ये जाऊन तोडफोड झालेल्या मशिदीसह घरांची पाहणी केली. यावेळी अनेक मुस्लिम महिलांनी टाहो फोडत खासदार शाहू महाराज यांच्यासमोर आपल्या व्यथा मांडल्या.
त्याला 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 थंड.
अजूनही गजापूरमधील तोडफोडीची परिस्थिती जैसे थे असून वातावरण तणावपूर्ण आहे. रविवारी विशाळगड परिसरात कशा प्रकारे आणि कुणाचं नाव घेऊन तोडफोड करण्यात आली याची माहिती स्थानिक नागरिकांनी नेते मंडळींना दिली. विशाळगड परिसरात नुकसान झालेल्या सर्वांना सरकारकडून तातडीची भरपाई मिळावी यासाठी प्रयत्न करणार असल्याचं खासदार शाहू महाराज यांनी सांगितलं. सुमारे तासभराची पाहणी करून साडेतीनच्या सुमारास खासदार शाहू महाराज आणि इंडिया आघाडीतील नेते गजापूरमधून माघारी आले.